झटपट आणि खमंग असा कुरकुरीत पातळ पोह्याचा चिवडा कसा करायचा ते बघणार आहोत. नमस्कार, मी विद्या, विद्या स्वाद फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर पातळ पोह्यासाठी जो मसाला लागतो ते बनवण्यासाठी दोन चमचे मी इथं धने घेतलेले आहेत, एक चमचे जिरे, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद. जे काही साहित्य लागतं मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रेडीमेड मसाल्याचा पण वापर करू शकता. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा बडीशोप टाकून जाडसर असं वाटून घेऊया. अशा प्रकारे हे मी मसाला तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण हे मसाला साईडला ठेवूया. या ठिकाणी मी बरोबर वजनाने अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. सर्वात आधी हे पोहे जे आहेत ते आपल्याला चाळून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यामध्ये जो कचरा असतो किंवा गाळ असतो तो निघून जातो. तर व्यवस्थित असं चाळून घेतलेलं आहे. तर आता हे पोहे आता आपण भाजून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी इथं भाजण्यासाठी जाड कढई घेतलेली आहे. गॅस जो आहे तो कढई एकदम गरम करायची आणि गॅस लो फ्लेमवरती ठेवायचे. हे पोहे साधारणतः एक पाच ते सात मिनटं लागतात भाजण्यासाठी. जोपर्यंत ह्याची साईज कमी होत नाही, तुम्ही जसं भाजचाल त्यावेळेस तुम्हाला अंदाज येईल की पोहे भाजताना त्याची साईज जी आहे ती कमी होती, म्हणजे पोह्याचा आकार कमी होतो. जसं तुम्ही भाजाल तसं तसं भाजण्याचा अंदाज लागून जातो. तर बघू शकता अशा प्रकारे पोहे कंटिन्यू आपल्या भाजत राहायचेत, जेणेकरून कढईला लागणार नाहीयेत. जवळपास इथं पाच ते सहा मिनिटं झालेले आहेत. व्यवस्थित असे आपले पोहे भाजले गेलेले आहेत, अगदी कुरकुरीत झालेले आहेत. तर आता हे पोहे आपण काढून घेऊया. तर काढण्यासाठी मी इथं एक मोठी पाटी घेतली किंवा बाउल म्हणू शकता, त्याच्यामध्ये काढून घेतलेले. तर या ठिकाणी मी इथं एक मोठी कढई घेतली आहे. शक्यतो तर आपल्याला जाड कढईचा वापर केला करायचा आहे आणि मोठ्या चमच्याने तीन चमचे तेल घेते. याच्यापेक्षा जास्त तेलाचा वापर करू नका, कारण आपले जे पोहे आहे किंवा चिवडा आहे तो तेलकट होऊ शकतो. तर त्याच्यामध्येच मी इथं एक वाटी घुंगरू शेंगाचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर प्रमाण वापरू श वाढवू शकता शेंगा आणि डाळीचं. तर लालसर रंग येईपर्यंत आपण हे परतून घेतलेलं आहे. तर आता त्याच पाटीमध्ये किंवा त्याच पोह्याच्या चिवड्यामध्ये आपण हे काढून घेणार आहोत. ज्या वाटीने शेंगा घेतल्यात त्याच वाटीने मी इथं डाळे घेतलेले आहेत. डाळे पण आपल्याला कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. डाळे जे आहेत ते लगेचच तळले जातात, त्यामुळे मी गॅस पूर्णपणे लो फ्लेमवरती ठेवूनच ही प्रोसेस करते. तर डाळे पण तळले गेलेले आहेत, हे पण काढून घेऊया. आणि त्याच वाटीने मी इथं फक्त अर्धी वाटी खोबऱ्याचा वापर केला आहे. शक्यतो तर खोबरं जास्त कोणी आवडीने नाही खात, त्याच्यामुळे मी कमी प्रमाण घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये काजू, बदाम आणि मनुकेचा पण वापर करू शकता. तर हे खोबरं पण आहे ते काढून घेऊया. आणि याच कढईमध्ये मी इथं अर्धा चमचा मोहरी टाकत आहे. मोहरी चांगली व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली गेली की यामध्येच दोन चमचे तिळाचा वापर करते. तिळामुळे चव खूप छान लागते. आणि त्यामध्येच आपण तयार केलेला मसाला टाकूया आणि सर्व मिक्स करून घेऊया. गॅस जो आहे तो मी इथं आता बंद कर. यामध्ये कढीपत्त्याचा पण वापर नक्की करा, कारण मी चिवडा बनवताना त्यावेळेस कढीपत्ता नव्हता त्याच्यामुळे वापर केला नाही. शक्यतो तर कढीपत्ता नक्की टाका, त्याच्याने चव अजून जरा टेस्टी होईल. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही प्रोसेस गरम असतानाच करायची आपल्याला. व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर ना हाताने मिक्स करायचं आहे, एकत्रित लावून घ्यायचं आहे, म्हणजे पोह्याला हा मसाला चोळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता तिखट असा आपला पातळ पोह्याचा चिवडा तयार आहे. तर आजची ही रेसिपी कशी वाटली? अगदी झटपट आणि टेस्टी खमंग असा कुरकुरीत आपला पातळ पोह्याचा चिवडा तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.